नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो सात आहे, ज्यामध्ये आपण धर्मादाय आयुक्तालय पदभरती दोन हजार पंचवीसच्या मित्रांनो जे निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक व इतर जे पदे आहेत त्या पदांकरिता मित्रांनो परिपूर्ण आपण टी सी एस पॅटर्न आधारित परीक्षाभिमुख अशी अतिशय महत्त्वाची व अतिसंभव प्रश्न आपण रेग्युलरली जे आहे तुमच्या अभ्यासक्रमाला अनुसरून अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवत आहोत, ज्यामध्ये मित्रांनो आपला आजचा व्हिडिओचा भाग हा सात आहे. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर मित्रांनो तुम्ही ते देखील पाहून घ्या परीक्षा पूर्व, कारण का त्यामध्ये देखील आपण तुमच्या सिलेबसला अनुसरून संपूर्ण काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली सामान्य ज्ञान विषयामधील जे आपला इतिहास हा टॉपिक आहे मित्रांनो तो आपण परिपूर्ण जेवढे काही त्यामध्ये सब टॉपिक देण्यात आले आहेत त्याला अनुसरून मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर मित्रांनो व्हिडिओला तुम्ही फक्त शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा, कोणताही प्रश्न तुम्ही मिस करू नका. सह स्पष्टीकरणासोबत मी तुम्हाला यामध्ये डिटेलमध्ये संपूर्ण काही एक्सप्लेनेशन करून सांगितलेलं आहे. यामधला कोणताही प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये देखील शंभर टक्के विचारला जाऊ शकतो, त्यामुळे काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा. व चॅनलवर नवीन असाल तर अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो फटाफट सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला धर्मादाय आयुक्तालयाचे संपूर्ण काही अपडेट लवकरात लवकर तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो पाहू आपल्या आजच्या भाग सात मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, भाऊ महाजन यांनी खालीलपैकी कोणते त्रैमासिक जे की सुरू केले? तर जे की त्रैमासिक या ठिकाणी म्हटलेलं आहे भाऊ महाजन यांनी सुरू केलेलं, तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर जे की थोडक्यामध्ये तीन, ज्ञानदर्शन. तर ज्ञानदर्शन हे जे त्रैमासिक आहे जे की भाऊ महाजन यांनी सुरू केलेलं आहे. तर कधी सुरू केलेलं आहे? तर हे जे आहे अठराशे चौवेचाळीस मध्ये जे आहे थोडक्यामध्ये भाऊ महाजन यांनी जे आहे ज्ञानदर्शन हे जे आहे त्रैमासिक सुरू केलेलं आहे. तर ज्ञानदर्शनासोबतच जे आहे भाऊ महाजन यांनी अजून एक दुसरं वृत्तपत्र सुरू केलेलं होतं ज्याचं नाव होतं प्रभाकर. तर प्रभाकर हे जे आहे वृत्तपत्र थोडक्यामध्ये भाऊ महाजन यांनीच सुरू केलेलं आहे. तर हे कधी केलेलं आहे? तर हे केलेलं आहे अठराशे बेचाळीस मध्ये केलेलं आहे. तर अठराशे बेचाळीस मध्ये प्रभाकर हे केलेलं आहे, तर ज्ञानदर्शन हे अठराशे चौवेचाळीस मध्ये केलेलं आहे. तर भाऊ महाजन यांचं खरं नाव काय आहे? तर यांचं खरं नाव आहे गोविंद विठ्ठल. गोविंद विठ्ठल हे जे आहे भाऊ महाजन यांचं खरं नाव आहे. तर त्यांना उर्फ थोडक्यामध्ये भाऊ महाजन असं म्हटलं जातं. तर हे संपूर्ण काही जे मी तुम्हाला वृत्तपत्रासंदर्भाची माहिती सांगत आहे किंवा जे काही डिटेल सांगत आहे, कधी सुरू झालं, कोणी सुरू केलं, तर हे संपूर्ण काही तुम्ही नावे लक्षात ठेवून घ्या, कारण का तुम्हाला या संदर्भात नाही पाहिलं तरी ह्या संदर्भात तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न थोडक्यात येऊ शकतो मित्रांनो. तर असा होता आपला प्रश्न पहिला. त्यानंतरचा आपण पाहू आपला जो की पुढील प्रश्न आहे, जो की प्रश्न क्रमांक दोन या पुढचा प्रश्न. तर प्रश्न क्रमांक दोन असा आहे, माउंट एल्फिन्स्टन विषयी खालीलपैकी योग्य विधान कोणती नाहीत? तर योग्य विधान नाही असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर अ विधान आहे, भारतीयांनी राजकारणात भाग घ्यावा या मताचा तो होता माउंट एल्फिन्स्टन. ब विधान आहे, त्याने महालवारी पद्धतीचा पुरस्कार केला नाही. तर जे की महलवारी पद्धतीचा पुरस्कार केला नाही. तर यापैकी कोणतं विधान योग्य आहे? तर थोडक्यात तुम्हाला टी सी एस अशा प्रकारचे प्रश्न जे आहे प्रश्नामध्ये विचारत असतं, ज्यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होऊन जाता आणि चुकीचे उत्तरे निवडता, त्यामुळे तुम्हाला कमी गुण येतात, त्यामुळे तुमचं जे आहे संरक्षण थोडक्यामध्ये होत नाही. त्यामुळे तुम्हाला अशाच लेंथी स्वरूपाची विधानावर आधारित देखील प्रश्नांचा तुम्हाला मित्रांनो सराव करणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर फक्त अ, म्हणजेच काय तर भारतीयांनी राजकारणात भाग घ्यावा या मताचा तो होता. तर विधान कोणतं बरोबर नाही मग, जे की योग्य विधान कोणती नाही तर बरोबर नाही, तर ते आहे हे ब, त्याने महालवारी पद्धतीचा पुरस्कार केला नाही, हे विधान थोडक्यामध्ये यापैकी चुकीचं नाही, म्हणजे की कोणतं नाही म्हटलेलं आहे, तर हे आहे ऑप्शन नंबर अ या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक तीन असा आहे पुढचा. रयतवारी पद्धतीविषयी खालीलपैकी योग्य नसलेले विधान कोणते? तर योग्य नसलेलं विधान म्हटलेलं आहे. तर या ठिकाणचे काही विधाने आहेत ते पाहू आपण. शेतकरी व सरकार यांच्यात कोणती मध्यस्थी नव्हता. ब विधान आहे या पद्धतीत शेतसारा निश्चित नव्हता. क विधान आहे या पद्धतीत शेतसारा सरकार वाढू शकत नसे. आणि ड विधान आहे या पद्धतीवर शेतावर या पद्धतीत शेतावर शेतकऱ्यांचा पूर्ण अधिकार होता. तर यापैकी योग्य नसलेलं विधान म्हणजे की चुकीचं विधान कोणतं आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क चं विधान. या पद्धतीत शेतसारा सरकार वाढू शकत नसे हे जे आहे चुकीचं विधान आहे. त्यामुळे याचं क उत्तर होणार असेल, जे की ऑप्शन नंबर दोन मध्ये फक्त क हे ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. कारण का या पद्धतीत शेतसारा सरकार वाढू शकत असे असं जे आहे हे विधान आहे, परंतु या ठिकाणी नसे, यामुळे जे आहे हे विधान यापैकी योग्य नसणार आहे. म्हणून ऑप्शन नंबर क म्हणजेच काय तर फक्त दोन या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल मित्रांनो. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आपला चौथा असा आहे, सत्य सौख्य आणि ज्ञान हे ब्रीद खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राचे होते? जे की हे ब्रीद वाक्य कोणत्या वृत्तपत्राचं होतं? सत्य सौख्य आणि ज्ञान. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये चार, जे की यापैकी नाही, म्हणजे की ज्ञानोदय, ज्ञानप्रसार किंवा ज्ञान संवर्धन यापैकी कशाचेही हे वृत्तपत्राचे थोडक्यात ब्रीद वाक्य नाही. तर कोण्या आहे? तर हे कोण्या होतं? तर हे होतं ज्ञानप्रकाश. ज्ञानप्रकाश या वृत्तपत्राचं थोडक्यामध्ये जे की हे ब्रीद वाक्य होतं. तर ज्ञानप्रकाश हे वृत्तपत्र जे आहे थोडक्यात अठराशे एकोणपन्नास साली जे की सुरू करण्यात आलेलं होतं आणि ह्याचं जे आहे थोडक्यात हे ब्रीद वाक्य होतं. तर हे लक्षात ठेवून घ्या तुम्ही. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न पाहू, जो की प्रश्न क्रमांक आपला पुढचा जो की पाचवा प्रश्न असा आहे. पुढील पाचवा प्रश्न, ब्राह्मणांनी ब्राह्मणोत्तरांना संस्कृत शिकवावे की नाही या विषयावरून कोणत्या वृत्तपत्रामध्ये चांगलीच झुंपली होती? तर कोणत्या वृत्तपत्रामध्ये? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये अ, जे की ज्ञानोदय आणि ज्ञानप्रकाश या वृत्तपत्रामध्ये थोडक्यामध्ये जे आहे ब्राह्मणांनी ब्राह्मणोत्तरांना संस्कृत शिकवावे की नाही या विषयावरून थोडक्यामध्ये चांगलीच झुंपलेली होती. ऑप्शन नंबर या ठिकाणी एक या प्रश्नाचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही धर्मादाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीसच्या निरीक्षक, वरिष्ठ लिपिक व इतर पदांसाठी असलेली आपली एकमेव specially live plus special recorded batch तुम्ही जर मित्रांनो घेतले नसाल तर लगेचच्या लगेच मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची मित्रांनो लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून लगेचच्या लगेच आपली सध्याची डिस्काउंट ऑफर प्राईसमध्ये असलेली फाय फोर नाईनमध्ये मित्रांनो आपली स्पेशल बॅच जॉईन करून घ्या. यामध्ये मित्रांनो तुम्हाला संपूर्ण काही तुमच्या पदानुसार आणि परिपूर्ण टी सी एस पॅटर्ननुसार मित्रांनो ए टू झेड आपण अभ्यासक्रम इन्क्लूड करून दिला आहे. त्यासोबतच लाईव्ह व्हिडिओमध्ये देखील तुमचं संपूर्ण अभ्यासक्रम हा कव्हर करून घेतला जाणारा असेल. मित्रांनो सर्व विषयाचे पेपर विश्लेषण व त्यासोबतच तुम्हाला दहा ऑनलाईन टेस्ट सिरीज प्लस दहा तुम्हाला पी डी एफ टेस्ट यामध्ये मित्रांनो सोडवायला मिळणार असेल, ज्यामुळे तुमची तयारी अतिशय अतिशय परफेक्ट पद्धतीनं होणारी असेल. जर मित्रांनो तुम्ही आपली ही बॅच जॉईन केला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही बुक्स घेण्याची गरज पडणार नसेल, कारण का यामध्ये आपण स्पेशली सर्व विषयांचे आपण ई बुक देखील तुम्हाला इंटिग्रेट करून देत आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला कोणत्याही बुक्सची देखील गरज पडणारी नसेल. तर तुम्हाला या परीक्षेमध्ये कोणत्याही परिस्थितीत यश मिळवायचं असेल तर मित्रांनो आपली एकमेव ही बॅच तुमच्यासाठी परिपूर्ण असणारी असेल, जे की कमी वेळेमध्ये तुमची शंभर टक्के तयारी करून देणार असेल. जसं की तुम्ही जाहिरातीमध्ये पाहिलं असाल, परीक्षा जी आहे मित्रांनो आपली ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणारी आहे. त्या दृष्टिकोनातून आपण हे स्पेशली आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण जॉईन सुरू केलेली आहे. तर लगेचच्या लगेच आपली ॲप डाउनलोड करा आणि त्यातून मित्रांनो ही संपूर्ण काय आपली बॅच जॉईन करा आणि चांगल्या आणि उत्तम तयारीला आजपासून मित्रांनो तुम्ही तयारीला लागा.
तर ज्या कोणी विद्यार्थी मित्रांनी अजूनही आपलं काही कोर्स जो आहे तो जॉईन केला नसेल तर जॉईन करून घ्या. त्यामध्ये आपण लवकरच मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज देखील ॲड करून देणार आहोत आणि जेवढे काही व्हिडिओज अपलोड करण्याचे आहेत ते देखील आपण आता लवकरात रेग्युलरली तुम्हाला संपूर्ण काही तुमच्या अभ्यासक्रमानुसारचे आपण व्हिडिओज अवेलेबल करून त्यामध्ये देणार आहोत. त्यामुळे अतिशय महत्त्वपूर्ण आहे निरीक्षक वरिष्ठ लिपिक या पदाकरिताची मित्रांनो. त्यामुळे लगेचच्या लगेच आपले ॲप डाउनलोड करून घ्या आणि त्या ठिकाणी जो आपला सध्याला ऑफर चालू आहे त्यामध्ये तुम्ही संपूर्ण काही तो मित्रांनो कोर्स जो आहे तो एनरोल करून घ्या. अतिशय इम्पॉर्टंट आहे, जसं की मी तुम्हाला सांगत आहे त्या मानाने. त्यामुळे ते लवकरात लवकर एनरोल करून घेतला तर तुम्हाला त्याचा नक्कीच हा परीक्षाभिमुख पद्धतीने फायदा होणारा असेल. तर त्यामध्ये ऑलरेडी तुम्हाला संपूर्ण ई बुक देखील इंटिग्रेट आपण करून दिलेले आहेत, टेस्ट सिरीज देखील पी डी एफ फॉर्मॅटमधले आहेत आणि त्यामध्ये व्हिडिओ लेक्चर देखील आपण बऱ्याचपैकी त्यामध्ये ॲड केलेले आहेत. संपूर्ण काही तुम्हाला जे परीक्षाभिमुख आहे, महत्त्वपूर्ण आहे तेच त्यामध्ये आपण ॲड करून देत आहोत. इतरत्र कोणताही त्यामध्ये जे अनुपयोगी तुम्हाला होणार असेल ते आपण त्यामध्ये काही ॲड करत नाहीत. जे उपयोगी होणार असेल तेच आपण तुम्हाला त्यामध्ये संपूर्णपणे समाविष्ट करून देत आहोत. त्यानंतर आपला पुढील प्रश्न पाहू, जो की आपला सहावा प्रश्न आहे मित्रांनो. सहावा प्रश्न असा आहे, वर्तमान दीपिका नावाचे वृत्तपत्र खालीलपैकी कशासाठी निघाले? तर हे वर्तमान दीपिका वृत्तपत्र अ आहे प्राथमिक शिक्षण वृत्तपत्राच्या माध्यमातून देण्यासाठी, ब आहे शेतीच्या मार्गदर्शनासाठी आणि क आहे ख्रिस्ती प्र धर्मप्रसाराला विरोध करण्यासाठी. तर वर्तमान दीपिका हे नावाचे वृत्तपत्र कशासाठी निघाले? तर याचं जे उत्तर आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की दोन, केवळ क, ख्रिस्ती धर्म प्रसाराला विरोध करण्यासाठी. तर ख्रिस्ती धर्म प्रसाराला विरोध करण्यासाठी हे जे आहे थोडक्यामध्ये वृत्तपत्र निघालेलं होतं. कोणतं आहे तर मग ते वृत्तपत्र वर्तमान दीपिका. तर याचे थोडक्यामध्ये जे काही संपादक वगैरे होते तर ते कोण होते? ते होते बाळशास्त्री जांभेकर. बाळशास्त्री जांभेकर हे जे आहे थोडक्यामध्ये याचे संपादक होते. आणि याची जी थोडक्यामध्ये सुरुवात झाली कधी झाली वर्तमान दीपिकाची, तर ती आहे अठराशे पंच्याऐंशी साली झालेली होती वर्तमान दीपिका. तर जे दर्पण हे जे, अ, पहिले वृत्तपत्र आहे, दर्पण पहिले वृत्तपत्र हे देखील थोडक्यामध्ये बाळशास्त्री जांभेकर यांनी थोडक्यामध्ये सुरू केलेलं आहे. आणि कधी केलेलं होतं ते आहे अठराशे बत्तीस साली. तर हे देखील लक्षात ठेवून घ्या, दर्पण वृत्तपत्रावर आधारित परीक्षेमध्ये अनेक वेळेस प्रश्न जे आहे विचारण्यात आलेली आहेत, त्यामुळे तुम्ही हे प्रश्न तोंडपाठ ठेवलं तरी चालेल मित्रांनो. त्यानंतर पाहू आपण आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न आपला सातवा असा आहे. आणि सातवा प्रश्न असा आहे थोडक्यामध्ये जोड्या लावा या संदर्भाचा आहे. तर आपल्याला योग्य त्या पद्धतीने या ठिकाणी जोड्या जुळवायच्या आहेत. खालील जोड्या योग्य प्रकारे जुळवा, ज्यामध्ये कॉलेज आणि त्यांचा जो स्थापना वर्ष आहे तो आपल्याला या ठिकाणी योग्य त्या पद्धतीने जुळवायचा आहे. तर अशा प्रकारच्या प्रश्नांसाठी आपल्याला माहिती असणं डीप लेवलचं खूप इम्पॉर्टंट आहे. परंतु तुम्हाला मी जे काही यामध्ये आता जोड्या जुळवून देत आहे ते जरी तुम्ही लक्षात ठेवला तरी तुम्हाला परीक्षेमध्ये या रिलेटेड प्रश्न पाहिला तर हां, तर आपण हे प्रश्न पाहिलं होतं, याची स्थापना या यावर झाली असं तुम्हाला लक्षात येऊन जाईल मित्रांनो. तर काय आहे या ठिकाणी Elphinstone's college, Sanskrit college Pune, great medical college आणि लॉ कॉलेज मुंबई. तर यांच्या स्थापना वर्षात थोडक्यामध्ये थोडक्यात तुम्हाला जोड्या जुळवायच्या आहेत. तर याचं उत्तर जे होणार असेल ते काय आहे मग ते आहे ऑप्शन नंबर जे की तीनचं. म्हणजेच काय तर या ठिकाणी एल्फिन्स्टन्स कॉलेज जे आहे थोडक्यामध्ये अठराशे चौतीसमध्ये याची स्थापना झालेली आहे आणि संस्कृत कॉलेज पुणे याची स्थापना अठराशे एकवीसमध्ये झालेली आहे आणि ग्रेट मेडिकल कॉलेज याची स्थापना झालेली आहे ती आहे अठराशे पंचेचाळीसमध्ये आणि लॉ कॉलेज मुंबईची स्थापना झाली आहे ती कधी अठराशे पंचावन्न साली झालेली आहे. अशा प्रकारे या सर्वांच्या जोड्या जुळतात आणि यांचा संपूर्णांचा स्थापना वर्ष तुम्ही लक्षात ठेवून घ्या, कारण का इतिहासामधील हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. तुम्हाला यावर परीक्षेत कोणताही प्रश्न येऊ शकतो मित्रांनो. त्यानंतरचा आपण पाहू पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक आठ असा आहे. प्रश्न आठवा आपला, खालील जोड्या योग्य प्रकारे जुळवा. परत एक वेळा तोच प्रश्न आहे आणि यामध्ये काही आपल्याला, अ, महत्त्वपूर्ण जे काही संपादक आहेत त्या संदर्भाचा आहे, वृत्तपत्र आणि संपादक या संदर्भाचा. तर अ आहे ज्ञानसिंधू, ब आहे ज्ञानप्रकाश वृत्तपत्र, क आहे नेटिव्ह ओपिनियन आणि ड आहे अरुणोदय. तर यापैकी याचं कोणते योग्य उत्तरे होणार असेल? तर याचं जे उत्तरे आहेत ते आहेत मित्रांनो ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की तीन होणार असेल. यामध्ये ज्ञानसिंधूचे संपादक जे की बीरेश्वर छत्रे हे होते, त्यानंतर ज्ञानप्रकाश जे की कृष्णाजी रानडे होते, तर नेटिव्ह ओपिनियनचे जे आहे रा वी मंडलिक हे जे आहे थोडक्यामध्ये होते, तर त्यानंतर अरुणोदयचे जे आहे जे की काशीनाथ फडके हे होते. तर ह्या संपूर्णांचे जे काही वृत्तपत्र आणि संपादक त्या संदर्भाच्या या जोड्या होत्या. परीक्षेमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे जोड्या परीक्षेत विचारले जाऊ शकतात इतिहासावरील आधारित, कारण का आपल्याला जी के जी एसचे टोटली पंचवीस प्रश्न येणारे आहेत. पंचवीस मधले समजा सहा प्रश्न जी के जी इतिहासावरील जरी आले तर त्यापैकी तुम्हाला एक ते दोन प्रश्न शंभर टक्के वृत्तपत्रे आणि त्यांचे संपादक यावरचा तुम्हाला पाहायला जे आहे मित्रांनो मिळणारा असेल. त्यामुळे इम्पॉर्टंट आहे हे संपूर्ण तुम्ही लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न पाहू, जो की प्रश्न क्रमांक नववा असा आहे, जो की कालक्रमानुसारचा योग्य क्रम लावायचा आहे या ठिकाणी नवव्या प्रश्नामध्ये. तर अ आहे प्रो विष्णू विजापूरकर यांनी कोल्हापूरचा कोल्हापुरात समर्थ विद्यालय नावाची राष्ट्रीय शाळा सुरू केली. ब आहे महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी स्थापना, क आहे कॅम्प एज्युकेशन सोसायटी आणि ड आहे आर्यन एज्युकेशन सोसायटी मुंबई. तर यांचा जो आहे कालक्रमानुसार थोडक्यामध्ये आपल्याला क्रम जो आहे तो रचवायचा आहे की थोडक्यात कोणाची स्थापना कधी झाली हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. तर थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगतो जो काही यांचा कालक्रम कसा लागणार असेल. तर याचं जे आहे प्रो विष्णू जे काही प्रोफेसर विष्णू विजापूरकर यांनी जे आहे थोडक्यामध्ये कोल्हापुरात समर्थ विद्यालय नावाची जी राष्ट्रीय शाळा सुरू केली, तर कधी सुरू केलेली आहे, तर हे आहे एकोणीसशे सहा साली थोडक्यामध्ये केलेली आहे. आणि महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी झालेली आहे, तर ती झालेली आहे अठराशे चौऱ्याहत्तर साली झालेली आहे. आणि त्यानंतर कॅम्प एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी झाली, तर ती आहे अठराशे ब्याऐंशी साली झालेली आहे. आणि त्यानंतर आर्यन एज्युकेशन सोसायटी ऑफ मुंबईची स्थापना झालेली आहे ती अठराशे सत्त्याण्णव साली. तर आता यापैकी आपल्याला कालक्रमानुसार योग्य क्रम या ठिकाणी लावायचा आहे. त्यामुळे याचा तर कालक्रम कसा लागणार असेल, तर सुरुवातीला जे आहे हे येणार असेल महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी स्थापना, त्यानंतर कॅम्प एज्युकेशन सोसाय सोसायटी येणार असेल अठराशे चौऱ्याहत्तर नंतर अठराशे ब्याऐंशी, त्यानंतर येणार असेल आर्यन एज्युकेशन मुंबई सोसायटी मुंबई अठराशे सत्त्याण्णवमध्ये, त्यानंतर येणार असेल एकोणीसशे सहामधील जे की ही समर्थ विद्यालय नावाची राष्ट्रीय शाळा. तर अशा प्रकारे ब क ड अ या प्रकारचा क्रम या ठिकाणी लागणारा असेल. म्हणून ऑप्शन नंबर दोन या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर थोडक्यामध्ये होणार असेल मित्रांनो.
त्यानंतर जो आपण पुढील प्रश्न पाहू, जो की प्रश्न क्रमांक आपला दहावा असा आहे, सत्यशोधक समाजातर्फे सत्यशोधक विवाह पद्धतीत मंगलाष्टक कोण म्हणायचे? तर जे मंगलाष्टक होते ते कोण म्हणत होते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की स्वतः वराने दोन, वधूने दोन आणि उपस्थितांनी एक अशा प्रकारे जे आहे मंगलाष्टक आता जे आहे सत्यशोधक समाजामार समाजातर्फे जे की म्हणल्या जात होत्या. ऑप्शन नंबर एक या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला जो की प्रश्न अकरावा असा आहे, इसवी सन अठराशे पंच्याहत्तर सत्याहत्तर या काळात सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष कोण होते? तर सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष कोण होते या काळामध्ये? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर तीन, जे की वे विश्राम रामजी धोले हे जे आहे थोडक्यामध्ये इसवी सन अठराशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर या काळामध्ये सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष होते. कोणाचे? सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष हे होते. आता सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली असा तुम्हाला देखील परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. तर ती झालेली आहे अठराशे त्र्याहत्तर साली थोडक्यामध्ये झालेली आहे. आणि कोणी केलं असं जर विचारलं तर ते आहे महात्मा ज्योतिराव फुले यांनी जे आहे थोडक्यामध्ये केलेली आहे. हे लक्षात ठेवून घ्या मित्रांनो. तर याचे अध्यक्ष कोण होते या कालावधीमध्ये? तर ते आहे विश्राम विश्राम रामजी धोले हे होते. जर तुम्ही आपला जर मित्रांनो कोर्स जॉईन केला त्यामध्ये तुम्हाला अशा सर्व प्रकारचे आपण तुम्हाला संपूर्णपणे तयारी करून घेणार आहोत, तुमची संपूर्ण तुम्हाला प्रॅक्टिस टेस्ट देणार आहोत आणि जे आपले व्हिडिओ लेक्चर असतील ते देखील तुम्हाला मित्रांनो अतिशय इफेक्टिव्ह पद्धतीने तुम्हाला पाहता येणारे असतील. त्यामुळे हे संपूर्ण प्रश्न इम्पॉर्टंट आहेत, खूप काळजीपूर्वक तुम्ही लक्ष देत चला. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारावा, माप अ मंगडूकर यांच्या मते अस्पृश्यता निवारणाच्या कार्यासाठी संस्थात्मक प्रयत्न करणारी पहिली व एकमेव संस्था खालीलपैकी कोणती? तर कोणती संस्था होती पहिली व एकमेव? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये दोन, डिप्रेस्ड क्लास मिशन ही जी आहे थोडक्यामध्ये माप मंगुडकर यांच्या मते जे आहे अस्पृश्यता निवारणाच्या कार्यासाठी जे की पहिली संस्था स्थापन करण्यात आलेली होती व एकमेव संस्था डिप्रेस्ड क्लासेस मिशन. तर याची स्थापना कधी झाली? तर ती आहे एकोणीसशे सहा मध्ये झाली. कुठे झाली असा प्रश्न आल्यास ते आहे मुंबई या ठिकाणी झाली. आणि कोणी केली असा प्रश्न आल्यास ते आहे विठ्ठल रामजी शिंदे यांनी जे आहे थोडक्यामध्ये डिप्रेस्ड क्लासेस मिशनची थोडक्यामध्ये स्थापना केलेली आहे. तर हे संपूर्ण बाबी या ठिकाणी तुम्ही नोट डाऊन करून घ्या किंवा लक्षात ठेवून घ्या, परंतु ठेवून घ्या, परीक्षेत तुम्हाला यावर प्रश्न पाहायला मिळणारा असेल. त्यानंतर पुढील प्रश्न आपला जो की प्रश्न तेरावा असा आहे, राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्यांनी ॲलन ह्यूम यांचा उपयोग डॅश म्हणून करायचा होता. तर राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्यांना, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की एक विद्युत वाहक म्हणून करायचा होता.
कोणाचा? ॲलन ह्यूम यांचा. आणि कोणाला? तर राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्यांना. तर परीक्षेत समजा तुम्हाला असा प्रश्न आला की ब्रिटिश सरकारला ॲलन ह्यूम यांचा उपयोग डॅश म्हणून करायचा होता, तर त्याचं उत्तर तुम्ही हे निवडू नका, तर त्याचं उत्तर हे निवडा, सुरक्षा झडप. जर परीक्षेत तुम्हाला ब्रिटिश विचारला असेल तर ब्रिटिशचा तो आहे ॲलन ह्यूम जो आहे थोडं ॲलन ह्यूमला त्यांना जे आहे सुरक्षा झडप म्हणून जे आहे त्यांचा वापर करायचा होता. तर काँग्रेसच्या नेत्यांना जे आहे ॲलन ह्यूमचा एक विद्युत वाहक म्हणून त्याचा वापर करायचा होता. तर हे तुम्ही थोडक्यामध्ये कन्फ्युजन आहे, अतिशय बारीक कन्फ्युजन आहे, लक्षात ठेवला तर तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचं योग्य उत्तर मिळवता येणार आहे. जर तुम्हाला राष्ट्रीय काँग्रेस विचारला ॲलन ह्यूमचा उपयोग तर ते आहे विद्युत वाहक, आणि समजा ब्रिटिश सरकारला जर विचारलं ते आहे सुरक्षा झडप म्हणून याचा वापर करून घ्यायचा होता. हा थोडक्यामध्ये यामधला फरक आहे जो की तुम्ही लक्षात ठेवून घ्यायला पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आपला पुढील जसा आहे जो की चौदावा प्रश्न, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी खालीलपैकी कोणत्या लग्नास गांधी लग्न असे नाव दिले? तर कोणत्या लग्नात जे आहे गांधी लग्न असं नाव त्यांनी थोडक्यामध्ये दिलेलं आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये चार, वरीलपैकी एकही नाही, म्हणजेच यापैकी कोणतेही नाही. तर कोणत्या लग्नाला त्यांनी नाव दिलेला होता? तर ज्या लग्नामध्ये कमी खर्च असेल आणि एकदम साधेपणामध्ये साधेपणामध्ये जे लग्न होतात त्या लग्नाला जे आहे गांधी लग्न असं नाव जे आहे थोडक्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांनी दिलेलं होतं. म्हणून ऑप्शन नंबर चार या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल, जे की यापैकी कोणतंही नाही. तर कोणतं आहे? कमी खर्च साधेपणामध्ये होणारे लग्न जे की गांधी लग्न म्हणून संबोधलेलं होतं. कोणी? क्रांतिसिंह नाना पाटील यांनी. हे लक्षात ठेवून घ्या तुम्ही. त्यानंतरचा प्रश्न पंधरावा आपला पुढील असा आहे, भाऊराव साबरमती आश्रमात जे मला जमले नाही ते तुम्ही यशस्वी करून दाखवले असे महात्मा गांधींनी डॅशला भेट दिल्यानंतर कौतुक केले. तर कशाला भेट दिल्यानंतर महात्मा गांधींनी कौतुक केलेलं होतं? तर याचं उत्तर आहे जे की ऑप्शन नंबर चार, श्री छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊसला जेव्हा महात्मा गांधीजींनी व्हिजिट केलेलं होतं त्यावेळी जे आहे महात्मा गांधींनी त्यांचं कौतुक केलेलं होतं. कारण का यामध्ये संपूर्ण जातीचे विद्यार्थी राहत होते, शिक्षण घेत होते, जे की महात्मा गांधीला साबरमती आश्रमात करायला जमलेलं नव्हतं, परंतु भाऊरावांनी जे आहे थोडक्यात श्री छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊसमध्ये ते करून दाखवलेलं होतं. त्यामुळे जे आहे महात्मा गांधींनी भाऊराव यांना जे आहे असं उद्देशून म्हटलं होतं किंवा कौतुकाने म्हटलेलं होतं. काय म्हटलं होतं की भाऊराव साबरमती आश्रमात जे मला जमलं नाही ते तुम्ही यशस्वी करून दाखवलेलं आहे, असं या ठिकाणचं ते पाहिल्यानंतर त्यांचं मनोगत होतं. तर हे थोडक्यामध्ये स्टेटमेंट देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या, तुम्हाला स्टेटमेंटवर देखील प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो मित्रांनो. ऑप्शन नंबर चार याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा सोळावा प्रश्न आपला, हरिभाऊ फाटक व बाबू काका कानिटकर यांनी महर्षी वीरा शिंदे यांना खालीलपैकी कोणाच्या ठिकाणाचे असहकार चळवळीदरम्यान नेतृत्व करण्यास विनंती केली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये अ, जे की पुणे या ठिकाणी जे थोडक्यामध्ये असहकार चळवळीचे दरम्यान नेतृत्व करण्याची विनंती केलेली होती. ऑप्शन नंबर काय येईल मग एक याचं उत्तर येणार असेल. त्यानंतर आपला सतरावा प्रश्न, डिप्रेस्ड क्लास मिशनचे कार्यातून निवृत्त झाल्यानंतर महर्षी शिंदे हे डॅश यांचे आचार्य म्हणून दक्षिणेत गेले. तर कशाचे आचार्य म्हणून दक्षिणेत गेले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की ब्राह्मो समाज यांचे जे आहे थोडक्यात आचार्य म्हणून दक्षिणेमध्ये जे आहे थोडक्यात गेलेलं होतं. कोणी? डिप्रेस्ड क्लास मिशनच्या कार्यातून गेलेले होते महर्षी शिंदे हे. ऑप्शन नंबर तीन या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न आपला पुढील असा आहे जो की अठरावा प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांनी खालीलपैकी कोणता लेख लिहून शिमगा सणावर टीका केली होती? शंभर टक्के लिहून घ्या, तुमच्या कोणत्या ना कोणत्या शिफ्टमध्ये हा प्रश्न तुम्हाला येणारा म्हणजे येणाराच असणारा असेल. तर शिमगा या सणावर टीका केली होती, तर कोणता आहे याचं उत्तर? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की चार, सुधारक वृत्तपत्रात पाच जणांचा हंगामा यामध्ये जे थोडक्यामध्ये याद्वारे या लेखातून त्यांनी जे आहे शिमगा या सणावर टीका केलेली होती. कोणी? गोपाळ गणेश आगरकर यांनी. म्हणून ऑप्शन नंबर चार या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला प्रश्न एकोणीसवा असा आहे पुढील, महर्षी कर्वे यांनी एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये समता संघ स्थापन केला. याच्या प्रचारासाठी डॅश त्यांनी डॅश हे आठ पृष्ठाचे वृत्तपत्र सुरू केले. तर कोणतं वृत्तपत्र होतं त्यांनी सुरू केलेलं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की मानवी समता हे जे आहे थोडक्यामध्ये आठ पृष्ठाचे वृत्तपत्र त्यांनी सुरू केलेलं होतं एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये समता संघ स्थापन केल्यानंतर. ऑप्शन नंबर दोन या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील विसावा प्रश्न, डॅश यांनी फर्ग्युसन महाविद्यालय पुणे येथील शिक्षक पदाचा राजीनामा दिल्यामुळे त्या जागेवर महर्षी कर्वे यांची निवड झाली. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की लोकमान्य टिळक यांनी फर्ग्युसन महाविद्यालय पुणे येथील शिक्षक पदाचा राजीनामा दिल्यानंतर महर्षी कर्वे यांची निवड झालेली होती. ऑप्शन नंबर एक या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. आणि आपला शेवटचा प्रश्न आणि तुमच्यासाठी क्वेश्चन फॉर you मधला क्वेश्चन असा आहे की महर्षी कर्वे यांनी स्थापन केलेल्या अनाथ बालिकाश्रमाचे स्थापनेवेळी अध्यक्ष कोण होते? ऑप्शन एक आहे रा गो भांडारकर, दोन आहे कमलाबाई गरुड, तीन आहे महर्षी कर्वे आणि चार आहे रावसाहेब भिडे. तर यापैकी याचं योग्य उत्तर तुम्हाला काय वाटते हे खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला याचं उत्तर येत नसेल तर पुढील व्हिडिओच्या भागामध्ये आपण याचं उत्तर तुम्हाला शंभर टक्के मित्रांनो देऊ. जरी तुमचं उत्तर चुकत असेल तरी काही हरकत नाही, स्वतःचा अभ्यास तपासण्यासाठी मित्रांनो खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपली धर्मोदयासाठी असलेलं specially video lecture batch join केलं नसेल तर जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला आपण संपूर्ण या परीक्षाभिमुख महत्त्वपूर्ण गोष्टी अवेलेबल करून देत आहोत. भेट नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन माहिती व नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.